मंडळी, मृत्यूचे भय हे प्रत्येकालाच वाटते, त्यातच अकाली मृत्यूचे भय हे जास्तच असते. मृत्यू कधी कसा येईल हे कोणीही सांगू शकत नाही, पण तो टाळण्यासाठी आपण प्रार्थना नक्कीच करू शकतो. त्यासाठी अठरा ऑक्टोबर रोजी धनत्रयोदशीच्या रात्री सहा ते आठ या दरम्यान यमराजासाठी आपण दीपदान आवर्जून करावं. याला यमदिपदान असं म्हटलं जातं. तर यमाचा दिवा कसा करावा, त्यासाठी थोडी कणिक आपण घ्यावी, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी, त्याचा दिवा बनवावा. दिवा बनवताना मीठ त्यामध्ये घालू नये, ही चूक आपण अजिबात करू नये. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मोठ्या आकाराचा दिवा आपण बनवून घ्यावा. त्यानंतर घराच्या दक्षिण दिशेस हा दिवा घराबाहेर प्रज्वलित करावा. याचे अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. अनन्य भावाने हा दिवा यमराजासाठी अर्पण करून अकाली मृत्यू येऊ नये म्हणून प्रार्थना करावी. यमदिपदान कसं करावं, मंत्र कोणते म्हणावेत, दिवा कसा लावावा या संबंधीचा डिटेल व्हिडिओ खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करून तुम्ही सविस्तर पाहू शकता. Shree swami samarth.